तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर नगरला पतंगीचा फुल माहोल असतो. मी आत्ताच वरती आलो आहे. हे बघा, आपला मित्र मित्र आलाय मस्त मध्ये. भरपूर वारं सुटलेले आहे. पतंग पण आहेत. आपण गोत वगैरे घेऊ. ब्लॉग कंटिन्यू करा, भारी होणार आहे ब्लॉग. आणि तुमच्या इकडे पण पतंग उडत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कॅमेरा सेट करतो आणि पतंग उडवायला जातो. Continue the vlog.
थोडा एकदा सोड ना, सोड गेलो.
हां चल,
तू सोडल्यावर वर जाईल लगेच. तू अँगल वर नाही का, अँगल वर घ्यायला पाहिजे कॅमेरा सारखा.
पतंग तर वरती जाऊन दे आपला. हां
हा बघ,
लगेच वरती जाणार. खाली ये, तू दिसत नाहीस. खाली ये. चल इकडे आण तिकडे.
नाही नाही, आधी मी बरोबर अँगल लावतो. वर घे, वर घे, वर घे, वर घे.
अँगल लाव व्यवस्थित.
ओके, गेला का? गिरक्या खायला लागला का आता?
गिरजा खातोच त्यो. वड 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 म्हणा.
हा, हाती करतो का अजून
गच्च्या आपल्याच होणार सारे.
साईनी केलता कांड.
साईनी इकडे कांड केलता ना. अँगल लावलाय का व्यवस्थित?
आपला पतंग परत एकदा खाली आलेला आहे.
तर काही जाता वरती पाठवून देऊ आपण परत एकदा आणि मस्त मध्ये पोच घेऊ.
चांगला वर गेलता पण ते थोडा प्रॉब्लेम झाला.
आणि ए यार थांबे एकदा म्हणून घे. नाही, व्हिडिओ चालू बंद करायला
मस्त
मोठा होता याचा. लय लांब होता. सार्थक पाहिजे होता रे कॅमेरा धरायला.
ये ये क्लासला नाही जायचं ते पण आता
गेले गेले
सोडाच लागेल याला.
सोड.
याला याला काय झालं रे आता?
राऊंड देऊ राहिला रे. शिव
राहिलं.
हा याचे देऊ चल परत एकदा. थांब रे दोन मिनिट. तर मित्रांनो आपला पतंग उडलेला आहे, हे बघा मस्त मध्ये कॅमेरा दिसतंय का? दिसतंय दिसतंय. हे आपला पतंग उडलेला आहे.
होती ना मला.
तर आता बघू गोद घ्यायला कोण येतंय का, लगेच गोद घेऊ मस्त मध्ये.
आम्ही त्याच्या शोधात आहे, पण आमच्यापाशी यायला कोण नाही.
इकडून पण एक पतंग आलाय बरं का त्यो.
तो जरा ढील कमी वर
हम्म
द्यायची का ढील?
देऊन टाक देईल, चल खेलेंगे आज. वरवड वरवड.
जाऊन दे ना खाली.
अरे खाली झेंड्यात आणि त्याच्यात अटकतो. हे सांगितलं होतं काशी होती बिले तिथं पाईप पण ती थप्पील लगाएंगे पतंग आज डायरेक्ट.
नाही रे, उद्या पण आहे आपल्याकडे. अजून आणि पतंग लागत.
टाक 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 घे. आता काय गष्टी तर का येडा बसली का बसली का बघ इकडे ये ना तू जरा, झेंड्याची तिथं थांबला पडशी नाही.
अरे काय ना आता? अरे नाही, आपण इकडे देऊ. अय मी पडलो. अ शुभभाई दोन मिनिट सारखं.
थांबाई
शुभभाई शुभभाई दोन मिनिटं.
अरे थांबते भारी काढून राहिले व्हिडिओ.
शुभभाई मांजाचं काय झालं?
संध्याकाळी चालले
या ना माझं
कुठून घेतला रे?
मित्र आहे
माय गुट्टू आहे.
ते झुलत आहे ना ते
त्याला गोत नाही घ्यायची रे वाटतं,
वत घ्यायची नाही.
घ्यावा लागन. वड
बसली हा
ढिल्ले ढिल्ले ढिल्ले
दिल दे तू, काय विषय.
गेला तरी काय अडचण नाही आपल्याला. मांजा घासचा आपला निघले असं.
वड निघली काय?
निघली हारलाय खाली तो
अरे कोण फारफर करीत आपल्या डॉक्टर अभि.
पतंग फाटणार आहे चिकट टेप घे हो घेतो.
हा
हवा गेले की फरक पर्री झाला कन्याला.
चला.
कन्या होती तशी पतंग माहिती तुला?
हम्म ते मधून फाटले ना या असे हे होते ते. आता लय वार एवढं काय विषय. म्हणून बॉटल लावायचा होता रे. बॉटलला कसा जरा मोठा पतंग आहे.
अरे आहे.
आर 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 तेच विषय होतो.
निर्मल नगर मधील माकडं.
आमचा पतंग वर चाललेला आहे. आम्हाला गोतीला पण समोर आलेला आहे.
पतंग खाली
आमचा पतंग खाली आलाय.
पतंग खाली पण आलेला आहे,
आमचे वरिष्ठ मित्र शुभूबाई जेवढ्या हिमतीने वर घालीत होते तेवढ्याच हिमतीने खाली आणते.
खाली पण आलेला आहे.
खाली आलाय जाऊन जरा येऊ राहिलाय परत आला. पुन्हा एकदा त्या जोशात
अरे नाही रे,
वा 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 वा.
उडून दे पिले जा.
यामुळं म्हणते शुभम भाऊ ची हवा वेगळीच.
अरे शिव फुकावं लागणार आहे एकदा, शिव फुक.
फुकलेली लई फुकली ना शेळ पण
यासोबत आमचा पतंग कोणच्या हालतमध्ये आम्हालाच माहित नाही, त्याला कोणचा पोलिओ झालाय. यासोबत आमचा पतंग वर गेलेला आहे, पण तो जरा पोलिओ आणि वागू राहिला. आम्हाला प्र आमचा प्रतिस्पर्धी आमच्या मागेच आहे. आमच्या कुठे
अरे यार ते आहे ना, आहे ना.
येऊ दे ना.
आम्हाला भरपूर सारे
त्याला येऊन द्यायचं आपल्यापर्यंत, आपणच रे बरं
हम्म तो पण पुढं पण आहे ना, डोके शाळेतून ते लाल उडू राहिला.
प्रतिस्पर्धी आहेत अशी.
लाल वाटत.
हाय गाईज,
हम्म काय
कस काय पब्लिक?
मस्त मध्ये
यासोबत पब्लिक
पतंग काटलेला आहे
चालू होती.
आमचे वरिष्ठ मित्र शुभम दादा भैटे यांनी पतंग काढलाय.
यांनी, पतंग काटलेला आहे.
कटला
ये भगवान क्या जुल्म है.
पतंग.
काय माहित.
अरे क्या लल्लन
यासोबत पलीकडच्या गच्चीवर आमचे प्रतिस्पर्धी.
किती हात हलतोय गेलो एवढा हात हलतोय.
मित्रांनो, तुम्हाला आपला <clears throat> संक्रांतीचा हे पतंग उडवायचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही आपल्याला कमेंटमध्ये सांगा.
अठ्ठावीस मे.
आणि आपला मित्र वेदांत आंधळे ग्राफिक्स डिझायनर आहे, याच्याकडून तुम्हाला काही लग्नाच्या पत्रिका किंवा वाढदिवसाच्या पत्रिका वित्रिका काही पण असन ग्राफिक्सचं तुम्हाला काही काम असन तुमचं तर कॉन्टॅक्ट नंबर देतो, याच्याकडून नक्की संपर्क साधा, एकदम भारी काम करीत असतो ह्यो. तर ब्लॉग कसा आला, कसा वाटला कसा नाही मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.